नमस्कार, शासन GR YouTube चॅनलला आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार 20 वर्षाची थकबाकी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. माहे जानेवारी महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांना तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे, ज्यामुळे एकूण वेतनात मोठी वाढ होणार आहे. महागाई भत्ता वाढ. माहे जानेवारी महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 3% महागाई भत्ता वाढ केला जाणार आहे, ज्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्याचा एकूण महागाई भत्ता हा केंद्र सरकारी कर्मचाऱ्याच्या धर्तीवर 55% 58% इतका होणार आहे. महागाई भत्ता थकबाकी. महागाई भत्ता 3 टक्क्यांनी दिनांक 1/7/25पासून वाढ होणार असल्याने दिनांक 1/7/25पासूनची महागाई भत्ता थकबाकी माहे जानेवारी पेड इन फरवरी वेतनासोबत अदा केली जाणार आहे. प्रोत्साहन भत्ता. राज्य सरकारच्या वित्त विभागाच्या परिपत्रकानुसार आदिवासी आणि नक्षलग्रस्त भागामध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता देण्याकरिता प्रोत्साहन भत्ता मूळ वेतनाच्या 15% किमान 200 रुपये व कमाल 1500 रुपये या मर्यादेत दिनांक 1/1/6पासून सदर प्रोत्साहन भत्ता फरक अदा केला जाणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.